मेहकर तालुक्यात शेती अवजारे चोरणाऱ्या टोळींचा हैदोस. डोणगाव पोलीस स्टेशन येथे शेतकरी नेते पांडुरंग पाटील यांचे निषेध आंदोलन. मेहकर तालुक्यातील डोणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या लोणी गवळी, आंधरूड, अंजनी, शेलगाव या इतर गावातील शेतशिवारांमध्ये गेले पंधरा ते वीस दिवस शेती अवजारे चोरणारी टोळी प्रचंड सक्रिय झालेली आहे. परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतातील sprinkler set, motor pump, starter, solar pump, झटका मशीन अशा प्रकारे सदर चोरटे चोरून नेत असून शेतकऱ्यांचे शेतपिकातील नासधूस करीत आहेत. सदर प्रकारांमुळे शेतांमध्ये प्रचंड भीतीचे तसेच आर्थिक तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. या विरोधात डोणगाव पोलीस स्टेशन येथे संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष शेतकरी नेते पांडुरंग पाटील यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन करण्यात आले. दर चोरट्यांवर पोलीस नियंत्रणाचा कुठलाही धाक उरलेला नाही असा आरोप पांडुरंग पाटील यांनी केला आहे. पुढे बोलताना पाटील म्हणाले, शेतकरी अगोदरच वातावरणातील अस्थिरतेमुळे अस्मानी संकटाचा सामना करत आहे. अशातच आता चोरट्या टोळीमुळे शेतकऱ्यांवर ऐन रब्बी हंगामातील पिकांना पाणी देण्याच्या तोंडावर नव्याने शेती अवजारे खरेदीच्या रूपाने सुलतानी संकट उभे ठाकले आहे. पोलीस यंत्रणेने चोरट्या टोळीवर तात्काळ जबर घालून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, परंतु पोलीस स्टेशनमध्ये गेले असता पोलिसांकडून आमच्याकडे पेट्रोलिंगसाठी सुद्धा वाहन उपलब्ध नाही, तसेच आमच्याकडे तुटपुंजे मनुष्यबळ असल्याचं उत्तर देण्यात येते. अशा अवस्थेत शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आता कोणतीच यंत्रणा उरली नसल्याचा आरोप पाटील यांनी केला आहे. तसेच यावर तात्काळ कठोर कारवाई करून चोरट्यांवर जबर न घातल्यास डोणगाव पोलीस स्टेशन विरोधात गंभीर स्वरूपाचं आंदोलन उभे करण्यात येईल असा इशारा यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. यावेळी लोणी गवळी गावाचे माजी सरपंच दीपक शिंदे, राजूभाई गवळी, प्रमोद जागृत, मोहन वानखेडे, बबन पद्मणे, संदीप लांबाडे, नारायण कष्टे, राहुल खंदारे, गणेश तोंडे, चेतन वानखेडे, बाळकिशन कष्टे, गजानन मानवतकर, गोविंदा पद्मणे, दिनकर मानवतकर मगर आदी सहित परिसरातील अनेक शेतकरी उपस्थित होते. यावेळी संभाजी ब्रिगेड पदाधिकाऱ्यांसहित शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष दिसून आला. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.